छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाने बहरलेल्या किल्ल्यांचा इतिहास आता जागतिक स्तरावर पोहोचला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची साक्ष देणारे तब्बल बारा किल्ले आता जागतिक पातळीवर गौरवले गेले आहेत. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत छत्रपती शिवरायांच्या बारा किल्ल्यांचा समावेश झाला आहे. युनेस्कोने या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून दर्जा दिला. हा निर्णय महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी गौरवाचा क्षण ठरला आहे. ऐतिहासिक घोषणेच्या पार्श्वभूमीवर आज कोपरगाव तालुक्याच्या भाजपा माजी आमदार स्नेहलता कोल्हे व युवानेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकास पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी ढोल ताशांच्या गजर आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येऊन नागरिकांना लाडूचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी वातावरणात ऊर्जा संचारली होती. या जल्लोष प्रसंगी कोपरगाव भारतीय जनता पार्टीचे माजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य, माजी नगराध्यक्षा, माजी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झालेल्या या यादीत महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी हे अकरा किल्ले आणि तामिळनाडूतील जिंजी या एका किल्ल्याचा समावेश आहे. जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाल्याने या किल्ल्यांचे संवर्धन आणि जतन यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर प्राधान्य मिळणार असून युनेस्कोच्या मार्गदर्शन तत्वानुसार या किल्ल्यांचे संरक्षण आणि देखभाल यासाठी विशेष निधी उपलब्ध होईल. हा दर्जा मिळाल्याने देश-विदेशातील पर्यटकांचा ओघ वाढून स्थानिक अर्थव्यवस्थेला, बाजारपेठेला चालना मिळून रोजगार निर्माण होईल. छत्रपतींचे किल्ले आधीच ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमींसाठी लोकप्रिय आहेत आणि आता जागतिक स्तरावर त्यांची नोंद झाल्याने त्यांची ओळख व महत्त्व जागतिक पातळीवर वाढण्यास मदत हातभार मिळणार आहे. सदर घोषणेमुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला जागतिक स्तरावर मिळालेली मान्यता असून महाराष्ट्राच्या वैभवशाली परंपरेचा गौरव व इतिहास जागतिक पातळीवर अधोरेखित होणार असल्याने ही महाराष्ट्रासह भारतासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
यादीमध्ये, सर्वेमध्ये जागतिक वारसा म्हणून शिवरायांचे बारा किल्ले या- यांची नोंद झालेली आहे. त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी कोपरगावच्या वतीने हा जल्लोष केलेला आहे. शिवरायांची कीर्ती ही साता समुद्रा प- पलीकडे महानच होती, पण आज ती देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फ- फडणवीस, त्याच्यानंतर आ- आशिषजी शेलार यांच्यामुळे ती अधिकृत झालेली आहे. जागतिक वारसा म्हणून शिवरायांच्या बारा किल्ल्यांची जगामध्ये नोंद झालेली आहे. त्यामुळे भविष्यात शिवरायांच्या किल्ल्यांसाठी भरीव अशी जगातून मदत होईल, जगातून पर्यटक येतील. ही दुर्गप्रेमींसाठी, शिवप्रेमींसाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळेच हा कोपरगावच्या वतीने हा जल्लोष करण्यात आलेला आहे.
अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने बारा बरोतेदारांना बरोबर घेऊन ही हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि शिवाजी महाराजांचं नाव संपूर्ण जगामध्ये ज्ञात असताना या ठिकाणी युनेस्कोने आपले बारा गडकिल्ले शिवाजी महाराजांचे या ठिकाणी जागतिक अ, पातळीवर त्यांचे दखल घेऊन त्यांचे त्यामध्ये सामील केले आणि खऱ्या अर्थाने बारा गडकिल्ल्यामुळे आजही संपूर्ण महाराष्ट्राचं जगामध्ये नाव होईल. महाराष्ट्र जर म्हणलं तर संपूर्ण जगामध्ये शिवाजी महाराजांमुळे प्रसिद्ध होतात, पण गड किल्ल्यामुळे नवीन पिढीला आणखीन तो या ठिकाणी प्रसिद्धीला येईल आणि संपूर्ण जगामध्ये महाराष्ट्राचा नावलौकिक छत्रपती शिवाजी महाराजांमुळे या ठिकाणी होईल. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तालुक्याच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या अथक प्रयत्नामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी या प्रयत्नांना यश आलं आणि शिवाजी महाराजांचं नावलौकिक संपूर्ण जगामध्ये नवीन पिढीला सुद्धा माहीत होईल हे यातून सिद्ध झालेलं आहे.